दुचाकीवरून गावाकडे निघालेल्या तिघांच्या मोटरसायकलचा आणि कारचा भीषण अपघात औसा लामजना मार्गावरील दावतपूर पाटीजवळ रविवारी रात्री 11:15 वाजेच्या सुमारास झाला. त्या दोघा चुलत भावांसह एका मित्राचा मृत्यू झाला. या घटनेमुळे सरवडी तालुका निलंगा गावावर शोककळा पसरली आहे. सोमनाथ दयानंद हिप्परगे वयवर्ष 22, अभिजित शाहूराज इंगळे वयवर्ष 23, दिगंबर दत्ता इंगळे वयवर्ष 27, सर्वजण राहणार सरवडी तालुका निलंगा अशी मृत तालुक्याची नावं आहेत. पोलिसांनी सांगितलंय, निलंगा तालुक्यातील सरवडी येथील अभिजित इंगळे, दिगंबर इंगळे हे दोघे चुलत भाऊ आणि त्यांचा मित्र सोमनाथ हिप्परगे हे रविवारी रात्री दुचाकीवरून औसा लामजना मार्गाने गावाकडे निघाले होते. ते दावतपूर पाटी ते वाघोली पाटी दरम्यान पोहोचले असता भरधाव वेगातील कारनं MH 14 FG 7172 समोरून जोराची धडक दिली. या अपघातात सोमनाथ हिप्परगे यांचा जागीच मृत्यू झाला, तर अभिजित इंगळे व दिगंबर इंगळे हे गंभीर जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक किसन मरडे, गणेश यादव, मुरली दंतराव, राजपाल साळुंखे, गणेश शिंदे यांनी घटनास्थळी धाव घेतली. गंभीर जखमी दोघा चुलत भावांना उपचारासाठी औसा येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी मृत झाल्याचं घोषित केलं. या घटनेची पोलिसात नोंद करण्यात आली आहे.